दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष मधील वाळविहीर येथे तीन दिवसीय महानुभाव संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते बुधवार दिनांक वीस डिसेंबर रोजी संत महंत व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत या महानुभाव संमेलनाचे उद्घाटन करण्यात आले संमेलनाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले तसेच वाळविहीर येथे उभारण्यात आलेल्या श्रीकृष्ण मंदिराचे फीत कापून लोकार्पण व दीप प्रज्वलन करण्यात आले त्यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा सत्कार संमेलनाचे आयोजक दिनकर पाटील यांच्या हस्ते करण्यात आला प्रमुख पाहुण्यांचे स्वागत सत्कार झाल्यानंतर अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे राष्ट्रीय संघटक दिनकर पाटील यांनी आपल्या प्रास्ताविकेतून मत मांडले कपड़ा तालुका बाळवीर या गावी का घेतला हे समेलन घेण्याचं एकच कारण आहे परब्रह्म परमेश्वर श्री चक्रधर स्वामी यांचा जन्म भरोच गुजरात राज्यामध्ये आणि आपला देव आपला परमेश्वर त्यांचा ज्या ठिकाणी जन्म झाला आठशे वर्षापूर्वी आठशे वर्षापासून जे जन्मस्थान आहे ते आपल्या ताब्यात नाही ते आपल्या ताब्यात मिळावं ते ताब्यात येण्याचं काम आज आपण बघतो या भारत देशामध्ये कोण करील तर नरेंद्र मोदी साहेब करतील या गुजरात राज्याचे मुख्यमंत्री भूपेंद्रभाई पटेल करतील आणि या भागाचे सात वेळा आमदार झालेले जिजूबाई चौधरी करते म्हणून हा कार्यक्रम ठेवला इथं तर काही बाळासाहेब साहन दिनकर पाटील नाना आम्हाला काही निवडणूक लढवायची नाहीये आपण त्या जवळची भक्ती करतो दे त्याच देवाचं स्थान त्याचं जन्मस्थान आपल्या ताब्यात नसेल आपल्याला दर्शन करायला मिळत नसेल आणि मग आपण कशासाठी आहोत आपले दोन संमेलन पहिले नाशिक मध्ये झाले दोन हजार दोन ला झालं दोन हजार बावीस ला झालं आपण त्या ठिकाणी सात मागण्या होत्या त्याच प्रमुख्याने ही मागणी होती त्याच्यातून अनेक महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मान्य केलेलं आहे कालच मला मराठी विद्यापीठाची त्यांनी काल परवानगी दिलेली आहे जवळजवळ दोनशे कोटी रुपये मांगो पंथाला मंदिरांना दिलेले परंतु हे काम सर्वात महत्वाचं आहे की आपलं स्थान ज्या चक्रधर स्वामींचा जन्म झाला ते आपल्याला मिळावं हा करायचो आहे आणि या वाघामध्ये मानगू पंत वाढवण्याचं काम जर कुणी केलं असेल कैलासवासी अनंतराव कपाटे बाबा कैलासवासी नागराज बाबा आणि जाधववाडीचे बाबा अनेक साधू संत बसलेले भारतातील अनेक साधू संत महंत तो या अतिदुर्गम भागात आदिवासी भागात फार मोठ्या प्रमाणामध्ये मानव पंत वाढवण्याचं काम केलेलं तसेच अखिल भारतीय धर्म जागरण सभेचे प्रमुख शरद ढोले यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले मै हु तो हरी नाही हरी है तो मै नाही काम करता करता सगळं परमेश्वरालाच अर्पण करायचं सगळेच परमेश्वराचं चा अर्पण झालं की मी राहत नाही आणि मी राहिलो तर परमेश्वर दिसत नाही असं परमेश्वर दिसण्यासाठी स्वतःच अस्तित्व पूर्ण लोप करायचं आणि पूर्ण लोप केल्यानंतर गीतेमध्ये असं म्हटलंय या हृदयीचे त्या हृदयी गातले दुवैतन मोडिता केले आपुणा सारखे अर्जुना म्हणजे अर्जुनाचा संभ्रम संपला म्हणजे काय झालं तत्वज्ञान असं सांगितलं की एका बाजूला अर्जुन उभा एका बाजूला कृष्ण उभा आहे दिसायला अर्जुन आणि कृष्ण हे दोघं वेगळे दिसत आहेत पण श्रीकृष्णानं तत्वज्ञान असं सांगितलं की अर्जुनाचं आणि श्रीकृष्णाचं हृदय एक झालं असं हृदया हृदया एक करणे आणि असं हृदय एक करून प्रत्यक्ष दिसणारी चराचर सृष्टी जरी वेगळी असली तरी त्यात परमात्मा परमेश्वर एक आहे याची प्रत्यक्ष अनुभूती येणं आणि त्या अनुभूतीसाठी प्रत्यक्ष कर्म करणं ते कर्म विकाररहित करण्यासाठी ज्ञान मिळणं या सगळं गीता प्रपंच आहे आणि त्या गीतेच्या जयंतीच्या निमित्तानं आज आपण इथं जमलेलं या संमेलनाच्या निमित्तानं आता पूर्वव पूर्ववर्ती वक्त्यांनी पण सांगितलं की नागराज बाबाने सुद्धा या भागामध्ये बरंच मोठं काम केलं माझं भाग्य असं की एकोणीसशे सत्त्याण्णव साली पेठला करवीर पीठाचे पूज्य शंकराचार्य आणि पूज्य महंत नागराज बाबा ह्यांच्या संयुक्त उपस्थितीमध्ये काही लाख लोकांची एक धर्मसभा झाली होती आणि ती धर्मसभा झाली होती पेक्षासाठी तर ती धर्मसभा या भागातलं धर्मांतर थांबवण्यासाठी झालं होती त्या दोघांनी तर धर्म सांगितलाच पण त्यावेळी या भागातल्या अत्यंत प्रसिद्ध असे पूज्य आवारी गुरुजी त्यांनी सगळ्या संपूर्ण समाजासमोर एक वाक्य उच्चारलं होतं की जे वाक्य माझ्या आजही लक्षात आहे आवारी गुरुजी म्हटले की आम्ही सगळे आदिवासी डोंगरात आग लागती वन जळत जन बघत पण इथं धर्मांतर चाललंय मन जळत कोण बघत आणि या धर्मांतरामुळे जे आमचं मन जळते ते कोण बघते असं ज्यावेळी आग आवारी गुरुजी म्हटले त्यावेळी पूज्य नागराज बाबा म्हटले तुमचं जळलेलं मन जळत असलेलं मन आम्ही बघायला आलोय

और उनके साथ सभी सहयोगियों ने लिया है वो किस तरह लिया है वास्तव में ये उनके लिए नहीं लिया गया या केवल उनका ही इसके अंदर कोई स्वार्थ छिपा तो हुआ है तो ऐसा कुछ भी नहीं है धर्म जागृति के लिए एक निष्काम निष्काम भक्ति के मात्र जो कि भगवत गीता जी कहीं माध्यम से श्रीमद भगवत गीता जी हमें बतलाती है समझाती है और मोक्षदा एकादशी के विश्राम पर और उसकी दो पूर्व दिवसीय में कार्यक्रम की शुरुआत में जोगेश्वर भगवान श्री द्वारकेश उनकी अमृत में का श्रीमद ग्रंथ ग्रंथ जो कि विश्व मान्य है श्रीमद भगवत गीता जी उनके वचन रूपी आश्रय में जब हम रहते हैं तब तो महाराज श्री अर्जुन जी के माध्यम से हम सभी अर्जुन के लिए भगवान कृष्ण कहते हैं कि उठिए जागिए और तब तक दौड़िए जब तक आप अपने लक्ष्य को प्राप्त नहीं कर लेते हो भगवत गीता जी हमें हर संकल्प हर वह साधना हर वह उद्देश्य की पूर्ति के लिए हमें ऊर्जा प्रदान करती है भगवान श्री चक्रधर स्वामी जी की वह परम पवित्र नगरी जिस जगह पर कभी मुगलों के द्वारा तो कभी अंग्रेजों के द्वारा और आज के कुछ व्यक्तियों के द्वारा कुछ जन समूह के द्वारा अगर उस जगह पर कब्जा कर लिया गया है तो हम सभी के अंदर हमारे सभी के मन भीतर में जो यहाँ उपस्थित नहीं भी हो सके और जो उपस्थित होना भी चाहते हैं और आप सभी के द्वारा सूचनाओं के द्वारा अगर यहाँ पहुंचना भी चाहते हैं और उनके द्वारा अनेक लोगों को हम इकट्ठा करना चाहेंगे तब कहीं जाकर के एक विधान के द्वारा एक संविधान के द्वारा एक न्यायिक प्रक्रिया के द्वारा और दूसरी और जनमानस की क्रांति के द्वारा ही जब तक यह प्रयास सतत चलता रहेगा, तब तक हम सरकार के द्वारा उस जगह तक उसको प्राप्त करने के लिए हमेशा हमेशा के लिए उसको अपना बनाने के लिए जो हमारे सभी के संकल्प हैं वे पूर्ण कर पाएंगे

तीन दिवसीय महानुभाव संमेलनाचे आयोजन करण्यात <स्यागाँ> आले कार्यक्रमाप्रसंगी अखिल भारतीय महानुभाव विध्वंस बाबा महंत गावकर बाबा महंत विश्वनाथ बाबा कोठी महंत शुकमुनी बाबा महंत तेलहारकर बाबा महंत सुखेणेकर बाबा तसेच या संमेलनाचे मुख्य आयोजक दिनकर अण्णा पाटील गुजरातचे आमदार जितूबाई चौधरी नाशिकचे माजी आमदार बाळासाहेब सानप दत्ताजी गायकवाड प्रकाश शेठ ननावरे राजेंद्र जायभावे अरुण महानुभाव छबू नागरे साहेबराव आवाड प्रवीणदादा शेवलीकर तसेच भागवताचार्य चिर्डे बाबा नाझिमा परिषदेचे अध्यक्ष कृष्णराज बाबा मराठे कार्याध्यक्ष वालेराज बाबा पातुरकर डोळसकर बाबा शास्त्री भाईदेव मुनी मानेकर दत्तराज बाबा चिरडे साईराज बाबा शास्त्री कृष्णराज बाबा विद्वांस अचलपूरकर बाबा गोपीराज शास्त्री सुकेणेकर दामोदर अण्णा पात्रे महेंद्रमुनी कपाटे बाळकृष्ण दादा लोणारकर बुद्धिसागर बाबा कपाटे आदी संत महंत तपस्विनी महानुभाव पंथाचे सर्व साधू संत महंत तपस्विनी वासनिक उपदेशी मोठ्या संख्येने उपस्थित होते परमेश्वर आंधळे दक्ष न्यूज सातपूर नाशिक